छत्रपती संभाजी महाराजांनी अण्णाजी दत्तोसह चार राजद्रोह्यांना हत्तीच्या पायाखाली देऊन मृत्यूदंड दिला हे आपल्याला माहिती आहे. पण हत्तीच्या पायाखाली देण्याचे दोन वेगवेगळे प्रकार त्या काळी होते. पहिला प्रकार म्हणजे गुन्हेगाराला हातपाय बांधून जमिनीवर झोपवत असत. त्यानंतर त्याची छाती हत्तीच्या पायाखाली चिरडण्यात येई किंवा त्याच्या डोक्याखाली दगडी पाटा किंवा लाकडी ठोकळा ठेवला जाई. माहुताने इशारा करताच हत्ती त्याचा पुढचा पाय गुन्हेगाराच्या डोक्यावर ठेवून जोराने दाबत असे. त्या दाबामुळे हत्तीच्या पायाखाली गुन्हेगाराचे डोके फुटून त्याचा चेंदामेंदा होऊन त्या व्यक्तीचा प्राण लगेचच जात असे. दुसऱ्या प्रकारात ज्याला शिक्षा द्यायची आहे त्या व्यक्तीला हत्तीच्या पुढच्या दोन पायांपैकी एका पायाला दोरी बांधून त्या दोरीच्या टोकाला बांधले जाई. यानंतर त्या हत्तीला वेगाने चालवले किंवा पळवले जाई. पुढच्या पायाला बांधलेला व्यक्ती यामुळे फरफटत ओढला जाई. त्याचबरोबर हत्तीच्या मागच्या पायाखाली त्याचे शरीर सापडून त्याच्या अवयवांचा चेंदामेंदा होऊन ही व्यक्ती हाल हाल होऊन मरून जात असे. विठोजी होळकरांना दुसऱ्या बाजीराव पेशव्याने अशाच प्रकारे मारले होते.